शेतकरी बंधूंनो, तुम्हाला बीजसंस्कार माहिती आहे का? बीजसंस्कार म्हणजे काय? बियाणे पेरण्यापूर्वी व रोपे लागवडीपूर्वी पिकांना होणाऱ्या रोगसंक्रमणाला आळा घालण्यासाठी व बियाण्याची अंकुरण म्हणजेच उगवण क्षमता वाढवण्यासाठी केल्या जाणाऱ्या प्रक्रियेला बीजसंस्कार म्हणतात. बीजसंस्कार का करावे? पेरणी केल्यावर बियाण्याला लागणाऱ्या बुरशी तसेच जमिनीतील किडी मुंग्यांपासून बियाण्याचे संरक्षण होते. बियाण्याची रोगप्रतिकारक क्षमता वाढते. बीजसंस्कार कसे करावे? पेरणीपूर्व बियाणे पिरामिडखाली ठेवल्याने त्यातील वैश्विक ऊर्जेमुळे बियाण्यांची उगवण शक्ती वाढते. पेरणी करावयाचे बियाणे घेऊन त्यावर हात ठेवावा व इष्टदेवतेचे स्मरण करावे किंवा गायत्री मंत्र, श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणावा. बीजामृत वापरण्याची पद्धत पुढीलप्रमाणे. देशी गाईचे शेण, गोमूत्र, दूध, कळीचा चुना यांचा वापर करून बीजामृत तयार करता येते. पेरणी करावयाच्या एक दिवस अगोदर सायंकाळच्या वेळेस भाजीपाला व इतर पिकांचे बी जमिनीवर पसरावे व त्यावर बीजामृत शिंपडून हाताने वर खाली करावे, जेणेकरून त्यावर बीजामृताचे अस्तर चढेल. भाजीपाला व फळांची रोपे लावण्याआधी रोपांची मुळे पाच मिनिटे बीजामृत द्रावणात बुडवून ठेवावी व नंतर लागवड करावी. अधिक माहितीसाठी आपल्या नजीकच्या स्वामी समर्थ सेवा केंद्रातील कृषीशास्त्र विभागाशी संपर्क करावा. अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Krushi Mahotsav चॅनलला सबस्क्राईब करा.